प्रेक्षको, महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज राहतोय. मग ज्या पद्धतीने मराठा समाजाचे आंदोलन होत आहेत, मराठा समाजाचे मोर्चे निघत आहेत, त्या पद्धतीने ओबीसी समाजाचे निघत नाहीयेत. किंवा जरी ओबीसींनी बैठका, मेळावे घ्यायचा प्रयत्न केला तर त्याला फारसं काही यश मिळत नाही, लोक पाठ फिरवतात. आणि म्हणून या संदर्भात आपण आज कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, की जे पूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाजासाठी जनजागृती करत फिरत आहेत, ते आज MASHAL स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांनाच या संदर्भामध्ये प्रश्न विचारूया. पाटील साहेब, आत्ता जी काही तुमची ओबीसी संदर्भातली जी भूमिका आहे, म्हणजे तुम्ही छगन भुजबळ यांना भेटलात, दोनदा तीनदा भेटीगाठी झाल्यात, तुम्ही मेळावे घेताय, बैठका घेताय, आता या सगळ्या बाबतीमध्ये ओबीसी आंदोलनाला कुठेही धार येताना दिसत नाहीये, कुठेही ओबीसी समाज ज्या प्रमाणात जागृत व्हायला पाहिजे तो होताना दिसत नाहीये. म्हणजे काल परवाचा आम्ही सोनाळ्याचा ठाणे जिल्ह्यातला जो मेळावा बघितला, तिथे खूप कमी संख्येने लोक आली होती. ओबीसी समाजाचा नेत्यांवर विश्वास नाहीये की तेवढी जनजागृती झालेली नाही. नेमकं काय घडतंय?
परिस्थिती अशी आहे की ह्या विषयाच्या संबंधामध्ये ओबीसी वर्गामध्ये जी जनजागृती होणं आवश्यक होतं ती झालेली नाही.
हा.
आतापर्यंतच्या ओबीसी नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या समाजांचा हितसंबंधासंबंधात काम केलेलं आहे. मी नाव घेणार नाही कोणाचं, पण ओबीसीचे नेते कोण होते आपल्याला माहिती आहे.
हो.
त्या त्या नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या जातीचं काम केलं. आणि मी मगाशी म्हणालो तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा विषय आल्यानंतर माधव हाच विषय येतो. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारा. एक सगळ्यात मोठा समाज जो आहे कुणबी समाज, जो वंचित आहे, त्या वंचित वर्गाच्या संबंध प्रश्नांच्या संबंधामध्ये कुणबी सेनेची स्थापना करून मी ती सुरुवात केली.
हो.
आणि ती करत असताना मी नेहमी भान ठेवलेलं, ओबीसीचं देखील भान ठेवलं आणि कुणबी शब्दाची व्यापक व्याख्या केली की शेती लावतो तो कुणबी, सेना म्हणजे 12 बलुतेदार, आणि शेवटी जातीपाती कोणी वरून घेऊन येत नाही, त्या व्यवसायावरून ठरलेलं आहे.
हो.
ही भूमिका घेऊन मी काम केलं. आणि माझ्या 2 वर्षापूर्वी लक्षात आलं की राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर ओबीसींचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे ओबीसींच्या हक्काचं संरक्षण आणि कुणबी समाजाचे स्वतंत्र प्रश्न ह्या गोष्टी एकत्रित करून मी महाराष्ट्रात अनेक मैदानं भरली, त्याला जबरदस्त प्रतिसाद मिळाला.
हो.
अगदी म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलांनी 1.5-1.5 लाख 2-2 लाख माणसं जमा केलेले आपण पाहिलेले आहेत.
हो.
ठाण्याचं सेंट्रल मैदान आम्ही काही वेळा भरलेलं आपण पाहिलेलं आहे. अगदी कोकणामध्ये रेल रोको केलेले, रस्ता रोको केलेले, ज्याला लक्षावधी कुणब्यांनी पाठिंबा दिलेला आपण पाहिलेला आहे. आणि ह्या ओबीसी चळवळीमध्ये कुणबी सेनेचं जे स्थान आहे ते निर्माण करणं फार गरजेचं आहे आणि याच्यासाठी आम्हाला मोठं योगदान द्यावं लागेल. त्यासाठी ओबीसीचे नेते माननीय छगनराव भुजबळ मेहनतीने काम करतात, सडेतोड काम करतात, मैदानात काम करतात, सभागृहामध्ये काम करतात. त्यांची गांभीर्यपूर्वक दोनदा भेट घेऊन मी त्यांना अशी सूचना केलेली आहे की आगरी समाज मोठा आहे, तेली समाज मोठा आहे महाराष्ट्रामध्ये, हे जे मोठे घटक आहेत सगळे आणि छोट्या संघटनाही काही आहेत छोट्या छोट्या समाजांच्या, ह्या संघटनांचं एक फेडरेशन असलं पाहिजे आणि त्या फेडरेशनच्या माध्यमातून एक आचारसंहिता ठरवून ओबीसींची जातनिहाय जनगणना आणि मराठा समाजाला सरसकट आता जे दाखले देण्याचं कारस्थान करून घुसखोरी करायला जे लावलेली आहे या विषयाच्या संबंधात प्रखर लढा उभा करण्याची गरज आहे. आणि तो लढा उभा करण्याच्या पूर्वी ओबीसीचं फेडरेशन तयार करून, कारण फापट पसारा झालेला आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या अँगलनी त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करायला बघतो. खरं म्हणजे ठाण्यामध्ये परवा जी सभा झाली ती सभा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ती झाली नाही, हे आपलं म्हणणं बरोबर आहे.
ती गर्दीच जमली नाही.
परंतु ज्या समाजाचं अजून प्रबोधनच नाही, हे प्रबोधन करण्याचा काही काळ प्रयत्न राजारामजी साळवी यांनी केलेला आहे. मी गेली 25 वर्ष तो प्रयत्न आम्ही करतोच आहोत, परंतु त्याला अजून जे व्यापक स्वरूप यायला पाहिजे ते अजून आलेलं नाही. पण ह्या निमित्ताने का होईना, गर्दी नव्हती असं म्हणता येणार नाही, प्रचंड मोठं मैदान होतं, त्या मैदानाची एवढी मोठी क्षमता असताना एवढं मोठं मैदान घेण्याचे कारण पण नव्हतं. खरं म्हणजे काही नाही म्हटलं तरी 15-20 हजार लोक होते. ठाणे जिल्ह्यात इतकी माणसं जमणं ह्याचं एक मोठं यश आहे असं मी समजतो. ते यशाची सुरुवात झाली.
हा,
यापुढे जे कोणी कार्यक्रम करणार असतील त्यांनी घाईगर्दी करण्यापेक्षा यापूर्वी ज्यांनी कामं केलेली आहेत ह्या विषयामध्ये, ज्या नेत्यांनी काम केले, ज्या संघटनांनी काम केले, त्यांना विश्वास घेण्याच्या दृष्टिकोनातून केवळ राजकीय लोकांना बोलवून, आमदारांना बोलून, खासदारांना बोलून काय होणार आहे? त्यापेक्षा सामाजिक संघटनांमध्ये जे लोक काम करतात, समाजामध्ये काम करतात, आदिवासींमध्ये काम करतात, आगरी समाजामध्ये काम करतात, वंजारी समाजामध्ये काम, भंडारा समाजामध्ये काम करतात. आपले हितेश ठाकूर त्यांनी जर बहुजन विकास आघाडी काढून एक प्रकारचा त्याला पण हे करण्याचा प्रयत्न केला. मी आज त्या सहकार्य होतो त्यांना सुरुवातीपासूनच, किंवा बहुजन विकास आघाडीची जी निर्मिती झालेली ही आपण विक्रमगडलाच केलेली होती त्यावेळेला, आणि तो प्रयोग यशस्वी झाला होता.
केलं हो.
आणि आज तो प्रत्यक्षातरित्या माझं हेच म्हणणं आहे की राजकीय पर्याय तयार करणं आणि बहुजनांचे विषय किंवा ओबीसीचे विषय तेवढ्या प्राकर्षाने मांडून त्याच्यावर सभा, बैठका, मोठ्या सभांच्या नादी लागण्यापेक्षा पण गावागावात जे प्रबोधन होणं गरजेचं आहे त्या विषयाच्या संबंधात, ते व्हायला पाहिजे असं माझं मत.
म्हणजे छगन भुजबळांची तुमची काय चर्चा झाली होती मग?
छगन भुजबळांच्यावर हीच चर्चा झाली नाही, फेडरेशन तयार करा नाही, त्यांनी सकारात्मक त्याला हे दिलेलं आहे.
फेडरेशन स्थापन करणं, त्यांचं काय म्हणणं होतं?
आणि इकडे बघा, आता परवा काही नाही म्हटलं तर त्यांच्या सभेमध्ये विविध सामाजिक संघटनांच्या नेत्यांना बोलायला दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे. फक्त त्या त्या समाजाचं पार्टिसिपेशन त्याच्यात ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते अजून होत नाही. याचं कारणच असं आहे की जी जनजागृती व्हायला पाहिजे ह्या संबंधातली ती अजून झालेली नाही.
कोणती जनजागृती, की कोणतं पार्टिशन, कोणतं सेपरेशन?
आपले आपले हक्क जे घटनेने दिलेले आहेत आपल्याला.
हा हा
आता बघा, ह्या ओबीसीच्या आरक्षणावर ज्या पद्धतीचं आक्रमण झालेलं आहे, आता मी तुम्हाला सांगितलं, आता आम्ही शून्यावर आलो.
हा हो,
शून्यावर आलो म्हणजे ओबीसी आरक्षणाचे लचके तोडले कोणीतरी, आणि लचके तोडल्यानंतर त्या विषयाच्या संबंधात जितका आक्रमकपणे पुढे जायला पाहिजे होतं त्या आक्रमकपणे आम्ही अजून गेलो नाही.
का गेले नाही? कारण त्याच्यावर त्याच्यावरचं कारण काय?
कुणबी सेना कुणबी सेना एकटीच भांडत होती, कुणबी सेना एकटीच भांडत होती ह्या विषयाच्यात, परंतु दुसऱ्या समाजाच्या कुठल्याही माणसांना त्याचं गांभीर्य आलं नाही आणि ती एखाद्या समाजाचीच लढाई झाली शेवटी. मी आजही म्हणतो की मी जितके जितके विषय हातात घेतले, जितके जितके म्हणजे जमीन, पाणी, रोजगार, विकासाच्या प्रश्नावर मी जिथे जिथे भांडलोय त्या त्या ठिकाणी कष्टकरी शेतकरी वर्ग, कामगार वर्ग हेच माझा दृष्टिकोन होता. शेवटी शेतकरी, कष्टकरी आणि कामगार हे कोण येतो? हे सगळे ओबीसीच आहेत ना.
ओबीसी.
म्हणून त्या ओबीसी घटकाला जोडण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने आक्रमकतेने काम व्हायला पाहिजे प्रबोधनाचं, ते झालेलं नाही. आणि मराठा समाजाचे जे आता मोर्चे एवढे यशस्वी झाले त्याचं कारण असं आहे की सबंध मराठा समाज एक संदपणे आज त्या जरांगेंच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. साखर कारखाने त्यांचे, शिक्षण संस्था त्यांच्या, बँका त्यांच्या, दूध डेऱ्या त्यांच्या महाराष्ट्रातल्या, शाळा कॉलेजेस त्यांची, बघा काय परिस्थिती आहे. आणि मग तिथून इतका मोठा आज बघा सुरुवातीला जरांगेंची स्थिती आहे ती माझ्या हरकत एक शेतकऱ्याचा मुलगा येतो, ते त्यांच्या भाषेत बोलायचं ते शेतकऱ्याचे लेकरू आहे, पण शेतकऱ्यांचं लेकरू आज भरकटलेलं आहे. जी वंचितांसाठी लढाई त्यांची चालू होती ती आता श्रीमंतांसाठी लढाई चालू झाली सरसगटचा विषय करून. आणि मग त्या वर्गाकडून त्यांना मोठ्या निधी मिळतोय आणि त्या निधीचा वापर ते त्या पद्धतीने करतात.
पण ओबीसी समाजामध्ये श्रीमंत लोक नाही आहेत,
त्यांच्या आहेत ते गंमत बघतात, <laughs> आहेत पण ते गंमत बघतात.
श्रीमंत लोक गंमत बघतायत, ते ओबीसी समाजाला पाठिंबा देत नाही किंवा त्यांच्या ही खरी शोकांतिका आहे.
हा, श्रीमंत गंमत देत नाहीत. माझा अनुभव सांगतो, शोकांतिक आहे, शोकांतिक आहे.
म्हणजे जे मराठा श्रीमंत जे लोक आहेत ते करतायत ते ओबीसी समाजातील श्रीमंत लोकांनी करायला पाहिजे.
हो, जे स्पिरिट त्यांच्यामध्ये उभं राहिलेलं आहे ते स्पिरिट आमच्यात नाही ना. इथं प्रत्येकजण शिवाजी आहे, प्रत्येकजण स्वतःला शिवाजी समजतो.
प्रत्येकाला नेता व्हायचा आहे.
हा, प्रत्येकाला नेता व्हायचं.
प्रेक्षको, ओबीसी समाजाच्या संदर्भामध्ये जे काही आंदोलन आता पेटू पाहत आहे, उभं राहत आहे, त्याचं नेतृत्व विश्वनाथ पाटील साहेब हे करतायत आणि त्यांनी त्यांची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजातील धनिक लोक जरांगेंच्या पाठीशी उभी राहिलीत, तसेच ओबीसी समाजाच्या पाठीशी ओबीसी समाजातील श्रीमंत लोकांनी उभं राहावं तरच ही चळवळ पुढे नेत आहे.